महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
धनकवडीत दोन गटात एकमेकांकडे पाहण्यावरून जोरदार धुमश्चक्री उडाली असून त्यात एका गटानं तरुणाच्या डोक्यात हत्यारानं वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला. त्याविरोधात दिलेल्या फिर्यादीत चौघांवर दुखापतीचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत अविनाश घोडके यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी विकी कांबळे याला अटक केली आहे. विशाल कांबळे याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. ही घटना धनकवडी येथील ठाकर गिरणीसमोर चोवीस ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीचे नातेवाईक अभिषेक नरसिंगे यांचे विकी कांबळे यांच्याशी शाब्दिक बाचाबाची होत असल्याचं अविनाश घोडके यांना दिसलं. त्यांनी विकी कांबळे याला याबाबत विचारले असता त्यानं घोडके यांना तुला बघून घेतो अशी धमकी दिली. घरी जाऊन भाऊ विशाल याला घेऊन आला. विकी यानं हातातील कोयत्यानं घोडके यांच्या डोक्यात डाव्या कानावर वार केले. विशाल यानं पायाच्या नडगीवर वार करून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपेश जाधव तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.